पालघर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबळी यांच्या निवडणूक प्रचारार्थ युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे विरारमध्ये दाखल झाले होते. त्यांनी विरार ते नालासोपारा परिसरात बाईक रॅलीत सहभाग घेतला. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना आदित्य ठाकरे यांनी सर्वत्र महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळत आहे असे सांगून भाजपावर निशाणा साधत गद्दार चोरट्यांनी आमचा पक्ष चिन्ह चोरलं असे सांगितले. नेमके ते काय म्हणाले पाहूया.
आज विरारमध्ये आपण आलेले आहेत. आज प्रचाराचा प्रचार मो- मोटरसायकल रॅलीमध्ये आपण सहभागी झालात, काय सांगणार?
आता आपण पाहताय लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. येताना असताना देखील अनेक लोक भेटत होते, बोलत होते. जिथे ट्रॅफिकमध्ये अडकले तिथे पण लोक गाडीपाशी येऊन बोलत होते माझ्याशी. मला वाटतं हाच एक अंदाज आहे महाराष्ट्रभरात की महाविकास आघाडीला जास्तीत जास्त सीट मिळणार.
ओके, मग पालघरच्या बाबतीत आपण काय सांगणार? पालघरमध्ये तिरंगी लढत होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तिन्ही
लढत कितीही रंगी झाली तरी आपण पाहाल आम्ही देशासाठी लढत आहोत आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान होईल.
दादा, जिथून ही सुरुवात केली जाते हा भव्याचा गड बोलला जातो आणि त्यात.
आता आता महाराष्ट्र मविआचा गड आहे
आहे की या निवडणुकीच्या नंतर जवळपास जे इथले प्रादेशिक पक्ष आहेत हे हे काँग्रेसमध्ये आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणूनच राहणार आणि आम्ही जसे आहोत तसे राहून देशाच्या हिताचं बोलत राहू.
भाई बोल खालती घे ना थोडे खालती घे अजून पण शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गट हे त्याच
मुख्यमंत्र्यांनी आरोप केलेला आहे की
बिलकुल नाही आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जसा आहे तसा राहू.
विचारसरणीचे आहेत असं सांगितलं.
आणि वाढत जाऊ.
पण दोन्ही पक्ष दोन्ही पक्ष त्याच विचारसरणीचे आहेत असं बोलतात.
अनेक बघा बघा आम्ही देशहिताच्या विचारसरणीचे आहोत आणि ते काम करत राहू, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा पक्ष जसा आहे तसा राहू. जे गेलेलं चिन्ह आहे, जे गेलेलं पक्ष आहे, ज्या चोरांनी पक्ष आमचा घेतलाय तो पक्ष आम्हाला परत सुप्रीम कोर्टाकडून मिळेल ही आशा आहे. पण आपण पाहत असाल जनतेचं प्रेम आणि देशभरात देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही जाऊ.
सर, भाजपाने रेमडेसिवीर बनवताना लाखोचा निधी घेतला, काय म्हणाल त्याबद्दल?
मला वाटतं चंदा चंदा दो धंदा लो हा प्रकार जो आहे नुसतं एका गोष्टीबद्दल नाही तर देशभरात अनेक वेगळ्या वेगळ्या कॉन्ट्रॅक्टसाठी आपण पाहिलेला आहे.
कोट्यावधीचा भ्रष्टाचार.
मुख्य गोष्ट हीच आहे की इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा जो स्कॅम आहे, जगातला कदाचित सर्वात मोठा स्कॅम हा देशासमोर आलाय. तो एक स्कॅम आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहत असाल रेवण्णाचा जो राक्षस आहे तो देखील आज पळालेला आहे आणि केंद्र सरकार त्याला परत आणण्यासाठी काहीच करत नाही.